नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पौष शुद्ध ते अष्टमी पौष पौर्णिमा म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते तीन जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये आपल्याला शाकांबरी नवरात्र साजरी करायची असते. खरं तर हे चार नवरात्र असतात. एक गुप्त नवरात्र असतं, दोन चैत्र नवरात्र, तिसरी शारदीय नवरात्र आणि चौथी शाकांबरी नवरात्र असं म्हटलं गेलेलं आहे. आपण काय करतो, आपण फक्त शारदीय नवरात्रच साजरी करत असतो. आता काही लोक चैत्र नवरात्रसुद्धा साजरी करत असतात. मग शाकांबरी नवरात्र तर खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी आजचा व्हिडिओ जास्त न लांबवता तुम्हाला शाकांबरी नवरात्रविषयी कशी साजरी करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता माता पार्वतीची उपासना म्हणजेच तर साक्षात आपली कुलदेवीच हिची उपासना ज्याच्या घरात केली जाते किंवा ज्यांच्या घरात शाकांबरी देवीचा फोटो नाही मग त्यांनी काय करायचं, तर आपल्या घरात अन्नपूर्णा माता किंवा आठ दिवसाच्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये मात अन्नपूर्णा मातेची उपासना करायची असते, आपल्याला त्याची पूजा करायची असते. तर आता जे कोणी ऋग्वेदी ब्राह्मण आहेत त्यांची कुलदेवी शाकांबरी आहे, जिला बनशंकरी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता बऱ्याच लोकांची शाकांबरी ही कुलदेवी आहे. शाकांबरी देवी ही अन्नधान्याची देवता मानली जाते, म्हणून या देवीला शाकांबरी नवरात्री उत्सव साधून जर तुम्ही शाकांबरी देवीची उपासना केली, म्हणून जर तुम्ही आपली अन्नपूर्णा मातेची उपासना केली तर नक्कीच तुम्हाला आयुष्यातील दुःख दूर होतील, कधीच तुमच्याही घरात अन्नधान्याचा तुटो तुटवडा पडणार नाही असं म्हटलं गेलं तरीही चालतं. आता ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितले की सगळ्यांच्या घरात शाकांबरी नवरात्र केले जातं असं नाही, बऱ्याच घरात चैत्र नवरात्रीप्रमाणे शाकांबरी नवरात्र केली जाते, तेव्हा घटस्थापना हे सगळं केलं जातं. तुमच्या घरात केलं जातं तर तुम्ही अखंड दिवा लावला तरी चालेल किंवा किंबहुना तुम्ही सेवा करत असाल त्या केलं तरीही चालेल. नक्कीच आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त व्हावी आणि माता पार्वती साक्षात दुर्गा माताच आहे हे रूप जर त्यांनी उपासना म्हणून आपल्याला करायचं आहे. आता या आपल्याला शाकांबरी नवरात्र का साजरी करायची असते, तर मी तुम्हाला सांगितलं की आता या शाकांबरी नवरात्रीची उत्पत्ती कहाणी काय आहे, जी काही कथा आहे ती मी तुम्हाला सांगते. बघा, एकदा पृथ्वीवर भीषण दुष्काळ पडला आणि अन्नधान्यासाठी अन्न पाहण्यासाठी लोक त्रस्त झाले. तेव्हा आदिशक्ती म्हणजे देवी माता, जी देवी पार्वती मातेने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या भाज्या, फळे आणि धान्य उत्पत्ती करून मानवजातीला तिचे मानवजातीने तिचे रक्षण केले, म्हणून त्याला शाकांबरी असं नाव पडलं. आता शाकांबरीचा अर्थ शाक म्हणजे भाजी आणि अंबरी म्हणजे पोषण करणारी, हे नाव त्या देवीला पडलं. तेव्हापासून हा जो उत्सव आहे तो उत्सव शाकांबरी किंवा वनशंकरी देवी जे बिजापूरमध्ये आहे तिथे सुद्धा दर शुक्रवारी रथ काढला जातो आणि शाकांबरी नवरात्र तिथे खूप मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरी केली जाते.
दुष्काळ संकट म्हणजे लोकांवर जो काही दुष्काळ आला होता तो अन्नधान्याची जी काही तीव्र टंचाई होती, लोक भुकेने व्याकुळ झाले होते. जगजीवन जे ठीक करण्यासाठी देवी प्रगट झाली होती आणि लोकांची ती लोकांची दया म्हणजे लोकांना जो काही होणारा त्रास आहे तो बघून आदिशक्तीला दया आली आणि त्यांनी घोर तपश्चर्या केली आणि आपल्या शरीरातून हिरव्या भाज्या, फळे आणि धान्य यांची देवीनी निर्मिती केली आणि म्हणूनच त्यांना शाकांबरी नाव असं पडलं आहे. ठीक आहे, आता ही होती शाकांबरी देवीची कहाणी. बघा, आपल्याही घरात आपल्याला वाटतं की काही नसलं तरी चालेल, पण अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा तरी आपल्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्यासाठी तरी आपल्याला कधी कोणाकडे हात पसरावा लागणार नाही असं म्हटलं गेलं आहे. म्हणून अजून शाकांबरी देवीची अजून एक कथा आहे, मी तुम्हाला सांगते. ती देवी भागवत पुराणानुसार दुर्गम दुर्गम सुराने जगातून वेदज्ञान हरवून घेतले होते आणि पृथ्वीवर त्याचा दुष्काळ पसरवला होता. तेव्हा तेव्हा शाकदेवीने शाकंबरी देखील रूप घेतलं होतं आणि या राक्षसाचा वध केला होता आणि पुन्हा वेदज्ञान आणि अन्नधान्य पृथ्वीवर परत आणले होते. याचंच कारण समजून किंवा याच्याच स्मरणात आपल्यात शाकांबरी नवरात्र उत्सव साजरी करायचा असतो. आता हे तर तुम्हाला समजलं. आता हे साजरी करायचं नेमकं कसं? तर आपली कुलदेवी कुठली जरी असली तरीसुद्धा तुम्ही श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता. बघा, आमच्याकडे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र साजरी केली जाते. आता माझ्याही घरात चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र साजरी केली जाते, पण शाकांबरी नवरात्रमध्ये आपण सेवा करू शकतो. आता सेवा केल्याने काही होणार नाही किंवा आमच्याकडे केलं नाही तर आम्ही केलं नाही, केलं किंवा नाही केलं तर केलं तरी चालतं. बघा, केलं तर माझ्यानंतरच्या पिढीने करलं केलंच पाहिजे किंवा करावंच असं काही नाही, पण अगदी आपल्या कुलदेवीची नवरात्र उत्सव आपण साजरी करू शकता. आता प्रत्येकाच्या घरात अखंड दिवा लावेल लावलेलाच असतो, तर तो अखंड दिवा तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही सात आठ दिवस तो तसाच ठेवायचा असतो. त्याचबरोबर येत आपल्या येत आपल्याला कुलदेवीची एक तरी शाकांबरी नवरात्रीचा औचित्य साधून बऱ्याच केंद्रात सामूहिक श्री दुर्गा दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं जातं. जर तुमची इच्छा असेल तर तिकडे जाऊनसुद्धा तुम्ही पारायणाला बसू शकता किंवा पारायण सेवेचा तुम्ही लाभसुद्धा घेऊ शकता. आता शक्य होत असेल तर आठ दिवसाच्या कालावधीमध्ये नक्कीच तुम्ही तुमच्या घरात एकदा तरी दुर्गा सप्तशतीचा ग्रंथाचं पारायण करा. बऱ्याच वेळा असं होतं की आपला वर्षभर शाकांबरी नवरात्र कोणीही करत नाही, चैत्र नवरात्र करत नाही, शारदीय नवरात्र केलं की वर्षभर फक्त बस फक्त हात जोडायचे असं नाही. आपली जी कुलदेवी आहे, कुलदेवीचा मानपान करणं, कुलदेवीचा कुळाचार पाळणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मग तुम्हीच म्हणता की एवढ्या सेवा करतो, आम्हाला अनुभव का येत नाहीत? कारण कुलदेवी कुलदेवच आपल्यात बऱ्याच वेळा त्यांच्याकडून आपला मानपान होत नाही. अजूनही त्यांची कुलदेवी कोण आहे हे काय काही जणांनासुद्धा माहीत नाही. तर मग त्यांच्यापेक्षा जर हे शाकांबरी नवरात्र औचित्य साधून नक्कीच तुम्ही रोज एक पाठसुद्धा करू शकता. आता ही प्रथा जर मी पाळली तर मग नंतरच्याने केली नाही की तर बघा, प्रथा पाळणं हे देव काय तुम्हाला म्हणतं की तुम्ही एकदा केलं की वारंवारच करा. हो, तुमच्याकडे जेवढं होईल तेवढं तुम्ही करू शकता. तुम्ही आता घरा काही घरात घटस्थापना केली जाते, तुमच्या घरात जर ती पद्धत नाही तर तुम्ही फक्त श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकतात किंवा रोज दोन दोन अध्यायसुद्धा तुम्ही नित्यसेवेसारखे पठण करू शकता. ज्याचे एकशे आठ दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण चालू आहे त्यांनी तर टेन्शनच घ्यायचं नाही, पण ज्यांचं नाही त्यांनी नक्कीच करू शकतात. बघा, कुलदेवीचे केल्याने, सेवा केल्याने काहीच वाईट होणार नाही, उलट तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरच खरोखरच कमी होतील. मग तुम्ही म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारीपर्यंत एकदा तरी पारायण करा. अगदी म्हणजे पौष पौर्णिमेला, ज्याला आपण शाकांबरी नवरात्री सांगता होणार आहे, किंवा शाकांबरी पौर्णिमेला जर तुम्ही एक पाठ किंवा करा किंवा नाही तुम्हाला रोज वाचणं झालं शक्य तरी तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र अ एक वेळा पठण करा. या स्तोत्राचं तुम्ही पठण केल्याने तुम्हाला दुर्गा
दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याचं फळ मिळणार आहे.
तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य झालं तर तुम्ही नक्कीच रोज एक किंवा तीन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा, कमीत कमी अकरा वेळा तरी तुम्ही श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं आवर्जून पठण करावं. तुमच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, आपल्या कुलदेवीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा टाक असेल, नाही तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर दररोज तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता एक दिवस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं, एक दिवस तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालतं, पण ज्यांना सगळं करायचं शक्य होईल त्यांनी नक्कीच नक्की करा. या नवरात्रीच्या औचित्य साधून आपण कुलदेवीची सेवा करायला आपल्याला भाग्य मिळालं आहे. नक्कीच या पौष महिन्यामध्ये तुम्ही कुलदेवीला जाऊ शकता. जर सुट्टी आता बऱ्याच म्हणजे आपल्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, तर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही पौष पौर्णिमेला पर्यंत तुम्ही कुलदेवीला जाऊ शकता. नाही शक्य होत तर तुम्ही घरात तरी सेवा करा. बघा, घरात सेवा करण्यामध्ये एक दिवस तुम्ही एक दिवस तुम्ही सिद्ध सिद्धिका स्तोत्रम किंवा एक दिवस तुम्ही पाठ करू शकता किंवा एक दिवस तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ किंवा पारायण करू शकता आणि बाकीचे दिवस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा रोज तीन वेळा श्रीसुक्ताचं पठणसुद्धा करू शकता. जसं जसं जमेल तसं तुम्ही तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि त्यामध्ये येतं.
हे काहीच करणं शक्य होत नाही, तर कमीत कमी एक माळ जरी तुम्ही स्वामी ओम ओम लीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवर्ण मंत्राचा जरी तुम्ही एक माळ जप करू शकता. बघा, आता रोज आपल्याकडून सेवा घडत नाही, आपण फक्त शारदीय नवरात्र आली कीच एकदम व्यवस्थित आणि आपल्याकडून सेवा घडते. पण चैत्र नवरात्री की जसं तुम्हाला सांगितलं की कोणी करतसुद्धा नाही आणि शाकांबरी नवरात्रसुद्धा करत नाही, पण हे सुद्धा केलं पाहिजे. आता एकदा केलं की वर्षभर वर्ष केलं किंवा दुसऱ्या वर्षी केलं तर तुम्हाला घटस्थापना करा असं म्हणत नाही, तुम्हाला फक्त मी सेवा करा म्हणते. आता यावर्षी जर तुम्ही रोज एक एक पारायण किंवा पाठ केलं, म्हणजेच रोज एक एक पाठ तुम्ही पठण केलं श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं, तर तुम्ही नेक्स्ट इयरला तुम्हाला नाही शक्य होत तर काहीतरी तुम्ही कराल ना, काहीतरी तुमच्याकडून होईल. मग ते सिद्धकुंजिका स्तोत्र आहे किंवा कुंकुमार्चन आहे किंवा श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आहे, जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता आणि नक्कीच हे आपल्या घरात बघा, आणि शेवटच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवीची ओटी भरू शकता. खरं तर मूळ पीठावर जाऊन वर्षातून एकदा खरं सांगते मान सन्मान केला पाहिजे. देवीला तुमच्याकडून खूप काही अपेक्षा नाहीत आहे. अकरा अलंकार देवीला परत परिधान करायचे असतात, मग ते सोन्याचे द्या असं नाही, तुमची यथाशक्ती तुम्ही करू शकता. शाकांबरी नवरात्रीचं औचित्य साधून खरंच तुम्ही तुमच्या मूळ कुटावर जाऊ शकता, शकत नाही तर तुम्ही चैत्र नवरात्रीला पण जाऊ शकता, पण तुम्ही सेवा करा. काहीतरी तुम्ही तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीचे काहीतरी होईल ते या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. सात आठ दिवसाच्या या कालावधीमध्ये, कारण काय होतं की तुम्हाला जोपर्यंत आपल्या आपल्याला पितृदोष आहे किंवा तुम्ही केंद्रात जरी प्रश्न उत्तर क उत्तर करायला लागले तरी हेच असतं की तुमच्या घरातले टाक व्यवस्थित नाहीत, व्यवस्थित नाही आहे, तुमचे टाक थोडेसे चुक चुकलेले आहेत किंवा कुलदेवी तुमची काही करत नाही किंवा तू तू चुकीच्या कुलदेवीची तुम्ही पूजा करता, तर बऱ्याच लोकांना आपली कुलदेवी कोण आहे हे माहिती नाही. जर आपल्याला आपली आईच माहिती नाही तर आपण कोणाची सेवा करणार? आणि मग काय होतं की कोणीतरी को काहीतरी सांगते म्हणून थोडंसं ना तुम्ही आपल्याला कुटुंब कुटुंब आपल्या कुटुंबाकडे अर्थात आपली कुलदेवी कोण आहे, आपले गावाकडचे जे लोक असतील त्यांना तुम्ही जाऊन विचारा, त्यांच्याशी चौकशी करा आणि आपली कुलदेवी कोण आहे त्या पद्धतीने तुम्ही टाक करा आणि टाक नक्कीच घरात केले पाहिजेत. आता टाक म्हणजे काय, तर बऱ्याच असे म्हणतात की आम्हाला या संदर्भात काही माहिती नाही. तर बघा, शाकांबरी नवरात्रीचं औचित्य साधून महिलांनी ओटी कोण भरू शकतो, कुलदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. आता या सात दिवसाच्या कालावधीमध्ये अगदी दोन चार दिवस तुम्ही सेवा करता आली तरी चालेल. काही न करण्यापेक्षा काही केलं तर म्हणजेच के केलं तर चालतं, नक्कीच चांगलं आहे. आम्हाला गावाला जायचं आहे किंवा काहीतरी अडचणी असतील आपली, मग जेवढं जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता काही जणी असं म्हणतात की मी विधवा आहे विधवा आहे तर मी कशी सेवा करू? असं काही नाही, कोणालाच बंधन नाही. विधवा असो सवासीन असो, कोणीही या महिला या सेवा करू शकतात. तुमची काळजी घेऊन बाकी सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. मुलींनी मुलींनी करावी, माणसांनी करा, म्हणजे स्त्री किंवा पुरुष हे सुद्धा या सेवा करू शकतात. महिलांनीच करावा असा काही कुठला नियम नाही किंवा कुठला नियम लिहिलेला नाही. पुरुषसुद्धा ही सेवा करू शकतात. अर्थातच घरातली मंडळी म्हणा घरातल्या संपूर्ण मंडळी ही सेवा करू शकतात. मग आपल्याकडलं असं वाटतं की जाऊ द्या त्यांच्याकडनं होत नाही, तर मग त्या मानाने जर आपण केलं तर नक्कीच चांगलं आहे. मग जेवढं जमेल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करा. आणि शाकांबरी नवरात्र खूप महत्त्वाची आहे. बघा, अन्न वस्त्र निवारा या आपल्यालाही घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये. कधी कधी असं होतं की बरा बघा की घरात अचानक, खरंच सांगू का, घरात तांदूळ संपणं किंवा काही गोष्टी संपणं या खरंच झाल्या नाही पाहिजेत, पण अगदी म्हणजे ती वेळ आपल्यावर येऊ नये. परमेश्वर कृपेने कोणावरच अशी वेळ येऊ नये. आपल्या घरात अन्नधान्य नाही, मग त्यापेक्षा देवाने आपल्याला देण्यासाठी बनवलेलं आहे आणि त्याचे आभार व्यक्त करावे आणि त्याचाच औचित्य साधून ती कृतज्ञता म्हणून आपल्याला कुलदेवीची सेवा म्हणून शाकांबरी नवरात्र उत्सवमध्ये आपल्या ज्या काही सेवा सांगितल्या त्या त्यातली थोडी तरी करण्याचा प्रयत्न करा. बाकी तुमची इच्छा, कारण करता करविता सगळं महाराज आपले स्वामी महाराज आहेत. आपण मात्र फक्त निमित्त आपण फक्त निमित्त मात्र आहोत. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आई आणि आई भगवतीच्या चरणी अर्पण करते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.